मी जे सगळं बोलतो हे सगळं खरं आहे, पण लोक निलेश भाऊचीच बाजू घेतात. मला हेच कळना का बरं त्याची बाजू घेत असतील. मी एकाच वेळी सगळं करायला बघतोय, पुन्हा तीन तीनदा आपले हेलपाटे वाचवतोय, पुन्हा एकाच वेळी हे सगळं झाल्यामुळं आपलं मानसिक टेन्शन बी खूप कमी होतं. त्यानंतर मनात तोच तोच सारखा विचार येतो, हेही बंद होतं. आणि हे सगळं केल्यानं आपले वेळही वाचतो आणि पैशाची बचत होते. या दृष्टीनं मी हे सगळं करतोय, तरीसुद्धा लोक निलेश भाऊच्याच बाजूने. मला या गोष्टीचं खूप दुःख वाटतंय, कारण आपण पैसा वाचवण्यासाठी, वेळ वाचवण्यासाठी, हेलपाटे वाचवण्यासाठी हे सगळं करतोय. आज जर सारखं सारखं तीन तीनदा हेलपाट खायचं म्हणलं तर इथं आपला खर्च किती होतोय, आपला वेळ किती वाया जातोय, याकडं आपण लक्ष देत नाही. आधी घराचं मागं ठेवलं काय आणि शेताचं केलं काय बिघडत नाही, परंतु सगळं जर एकाच वेळी झालं तर सगळं पैशाची बचत, वेळेची बचत आणि सगळंच होतंय. पण हा वाघ माझ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयारच नाही. प्रत्येकाला वाटतंय माझी चुकी. काय सांगा माझी चुकी का? माझ्या नावावर मी सगळं लिहून घेतलंय का सगळं काय केलंय, काय सुद्धा माझ्या नावावर नाही दोस्तांनो. ही सगळं आहे ही वडिलार्जित प्रॉपर्टी, आईवडिलांची प्रॉपर्टी. ह्यात काय आपण केलंय? आणि तुम्हाला माहीतच आहे की वडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये मुलांना समान हक्क असतोय. म्हणजे दुसरी कोणाला जमीन मिळणार नाही, आम्हा दोघालाच मिळणार आहे. पण ते नाव कमी करून नाव लावलं पाहिजे ना. आणि तुम्हाला सांगतो, शासनाच्या काही योजना असतील, ह्या शासनाच्या योजनेचा लाभ घेता येतो. आपल्यात काय परिस्थिती झाली की आपल्या भांडणामध्ये आपण नावच लावत नाही आणि ती व्यक्ती तर ती मयत असते. मग मयत व्यक्तीचं जर नाव कमी करून आपलं लावलं तर आपल्याला लाभ होणार नाही का? हं? उद्या अतिवृष्टी झाली किंवा अति दुष्काळ पडला तर जमिनीमध्ये काय पिकत नाही ना, पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला माहितीच आहे ई पीक पाहणीद्वारे ॲपद्वारे आपण जमिनीमध्ये काय काय लावलं आहे याची सात बारावर नोंद करू शकतो. पण उतारा जर आपल्या नावावर नसेल तर तुम्हाला सांगतो आपल्याला पीक विमा, त्यानंतर दुष्काळग्रस्त पडला निधी, अतिवृष्टीचा निधी मिळेल का? नाही मिळणार. मग मी याच्यासाठी धडपडतोय आणि स्वतःच्या नावावर उतार असल्यानंतर आपल्या व्यवसायासाठी किंवा आपण काय नवीन करायला लागलो तर आपल्याला पीक कर्ज मिळतं आहे. बरं, आज लाखो लोक ह्याचा पीक कर्जाचा लाभ उठवतील आणि तुम्हाला माहीतच आहे सगळ्यात जास्त श्रीमंत लोक हे पीक कर्जाचा लाभ उठवत आहेत आणि गरीब लोक हे आपापसातल्या भांडणामुळं हे तुम्हाला सांगतो स्वतःच्या नावावर सगळं गट फोडून खाते फोडून सात बारा आणि आठ सेपरेटच करत नाहीत. कोणत्याही क्षुल्लक कारणावरून किरकोळ कारणावरून भांडणं करत बसतात आणि गरीब लोक हे गरीबच होत चाललेत आणि श्रीमंत लोक हे श्रीमंत होत चाललेत. मग याला जबाबदार कोण आहे? आपणच आहे. हां, मग आता मला सांगा, माझी परिस्थिती नाजूक झाली, मग मी हे सगळं करतोय. जमीन आपल्याला मस्त भरपूर आहे, जवळजवळ बारा तेरा एकर आपल्याला जमीन आहे, त्यातली माझ्या इच्छेला सहा साडेसहा एकर येते आहे. मग तुम्हाला सांगतो शासनाच्या योजनेचा लाभ उठवता येतोय. उद्या आपल्याला शेती दुरुस्त करायची आहे, शेतीमध्ये अवजार पाहिजे, नांगरणी पाहिजे, मग हे सात बारा ना आठ जर सेपरेट असेल तर मला शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येईल. उद्या मला ट्रॅक्टर घेता येईल सबसिडीवर. तुम्हाला सांगतो कुठलाही अवजार घेता येतील, शेती उपयोगी सगळं घेता येईल मला. पण हे कधी आपल्या नावावर उतारा असेल तर. मग आणि आपली गरीब लोक ह्यातच मागायची. बरं, नाव लावायला काय इथं पैसे लागत नाही. इथं पैसे म्हणजे नाव लावायसाठी तुम्हाला सांगतो काय तर फक्त संमती लागते आणि संमतीनं पुन्हा नाव लागल्यानंतर गट फोडायचा हा माझा विचार आहे आणि फोडून घेतलेलं चांगलंच आहे, आपल्याच फायद्याचं आहे. पण तुम्हाला सांगतो हे आपला गरीब जे लोक आहेत हे याचा लाभ उठवत नाही. याचं कारण काय, ह्यांचं आपल्या आपल्या भांडणामुळं तुम्हाला सांगतो स्वतंत्र सात बारे आणि आठच नाही.
मग तुम्हाला सांगतो, जवळजवळ ऐंशी टक्के लोक हे ज्याला गरज नसते, हे श्रीमंत वर्गातील लोक पीक कर्ज घेत आहेत आणि गरिबांना पीक कर्ज घेण्यास अडथळे येतात. याचं कारण म्हणजे भांडणं आणि भांडणामुळं सात बारा आणि आठ स्वतंत्र नसणे, गटच फोडून घेत नाहीत लोक. आणि याचा परिणाम आज पूर्ण राज्यात, संपूर्ण देशात दिसतोय. अहो काय काय लोकांच्या अजून आजोबा पंजोबाच्या, आता आजोबा पंजोबा सगळ्यांची वारलेली आहे, तरी त्यांच्या नावावरती अजून वारस नोंदली नाही ती. म्हणजे त्यांच्या लेकी असतील या त्यांच्या बहिणी, माझ्या आत्या, हे सगळे वारस लागतात, म्हणून कोणी लावले नाही ती वारस बघा. आणि त्याचा लाभ पण उठत नाही, नुसतं पिकवून खायस. काय सांगा बरं तुम्ही दोस्तांनो, हे असं करून चालेल का सांगा बरं? हां, आणि मी भविष्याच्या दृष्टिकोनातून सगळं चांगलं करतोय आणि हा म्हणजे मला आडफाटा आणतोय. कसं झालंय, लोक पण त्याला शिकवतील, असंच झालंय ना. सह्याच देऊ नका. अहो मी त्याला सह्या देऊन का माझ्या नावावर होत नाही, आणि जरी तसं फसवलं तर मग मला ती पचत नसते हो. कसं आहे, ज्याचे त्याचा हिस्सा ज्याची त्यालाच मिळतो. आज नाही तर उद्या मिळणार, परवा दिवशी नक्कीच मिळणार. खोटं बोलून काय करायचं आहे? खोटं बोलून एक दिवस होईल, पुन्हा काय करायचं? बरोबर आहे का नाही दोस्तानो? आणि मलाच लोक दोषी ठरवती ती. का बरं दोषी ठरवती ती? आले हात वाईट कमेंट करू नका दोस्तानो, कारण का मी माझी बाजू सत्यानं मांडतोय, अग्रेसर मांडतोय, भविष्याचा विचार करून मी तुम्हाला सांगतो, माझी बाजू मांडतोय, प्रयत्न करतोय. पण कसं असते माहिती आहे का, त्याला काही लोक सपोर्ट करतायत, त्याला फोन करून बी लोक सांगत असतील ना, सहीच देऊ नको. मग त्याच्या डोक्यात काय तर याड लागतंय आणि मग हे असं निसटून पळून येतोय. सांगा बरं दोस्तानो, खरंच परिस्थिती नाजूक आहे, माणूस परिस्थितीनं शहाणा होतो. थोडं ठेच लागली की माणूस शहाणा होतो, पण करणार काय, भांडवल नाही ना. भांडवल असल्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही. मग आपले विचार मग चांगले आहेत, पण आपल्याकडे पैसा कमी, पैसा नाही. म्हणून आपले विचार असून फायदा काय, तर जे महत्त्वाचं आहे ते होईना ना. असं आहे तुम्हाला सांगतो. काय सांगायचं दोस्तानो, आले हात लय अवघड काम आहे. पण निलेश भाऊ तसं काय करू नको तू. मी सगळ्यांच्या चांगल्या दृष्टिकोनातून विचार करतोय. तू कोणाचं पण ऐकून माझं वाटोळ करू नको. सगळ्यांच्या कल्याणासाठी झटत राहा.